नमस्कार मुलांनो, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती आहे शिवाजी महाराजांची पुरंदरची पहिली लढाई किंवा स्वराज्याची पहिली लढाई. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि स्वराज्य स्थापनेसाठी त्यांनी जी युद्धाची पद्धत वापरली ती होती गनिमी कावा. गनिम म्हणजे शत्रू, कावा म्हणजे डावपेच. शत्रूच्या विरोधात कुठल्या प्रकारचे डावपेच आखायचे, युद्धभूमी कशी निवडायची, सैन्य कसं वापरायचं, शस्त्र कसं वापरायचं, हे सगळं या युद्ध पद्धतीतनं त्यांनी आपल्या मावळ्यांसमोर आणि मराठ्यांसमोर मांडलं. तर या गनिमी काव्याचा अत्यंत उत्तम नमुना असलेली आणि गनिमी काव्याची सुरुवात असलेली जी लढाई आहे ती आहे पुरंदरची पहिली लढाई. ही लढाई अगदी शिवचरित्राच्या सुरुवातीच्या काळातली आहे. 1648 साली झालेली लढाई आहे ही. म्हणजे अगदीच सुरुवातीचा स्वराज्य विस्तार सुरू झालेला आहे. शिवाजी राजांनी पुण्याच्या आसपासचे किल्ले जिंकलेले आहेत. मग त्यात तोरणा आहे. तोरण्याच्या शेजारी जो डोंगर होता त्या डोंगराचं नाव मुरुम देवाचा डोंगर. त्यावर शिवाजी महाराजांनी राजगड हा किल्ला बांधला. तो राजगड घेतल्यानंतर कोंढाणा म्हणजे समोर असलेला सिंहगड तोही घेतला आणि असा स्वराज्याचा विस्तार सुरू झाला. तेव्हा आदिलशहाला या बातम्या समजायला लागल्या की शिवाजी हा शहाजीचा मुलगा यांनी बंड केलंय, म्हणजे आपल्या सत्तेच्या विरोधामध्ये तो स्वतंत्रपणे किल्ले घेतोय, त्याची डागडुजी करतोय, किल्ले बांधतोय, लोक गोळा करतोय. आणि या सगळ्या बातम्यांमुळे आदिलशहानी शिवाजी महाराजांच्या विरोधात जी पहिली मोहीम काढली ती आहे फत्तेखानाची मोहीम. शिवाजी राजांना कसं आवरायचं, कारण आदिलशहाच्या दृष्टीने हे छोटंसं बंड होतं, हे काही पूर्ण मोठं एखादं वेगळा राजा बंड करून उठलेला आहे असा अजून गांभीर्य आदिलशहाला नव्हतं. त्यामुळे आदिलशहानी अगदी सुरुवातीला शिरवळचा जो अमीन म्हणजे शिरवळचा सुभान मंगळ हा किल्ला आणि तिथे असलेला आदिलशहाचा अधिकारी, त्याचं नाव अमीन, या अधिकाऱ्याला शिवाजी राजांवरती हल्ला करायला सांगितलं, किल्ले घ्यायला सांगितलं, पण त्यातनं काहीच झालं नाही. आणि परिणाम दुसरा असा झाला की शिवाजी राजांनी शिरवळची गढी, शिरवळचा किल्ला ताब्यात घेतला. भुईकोट किल्ला असल्यामुळे त्याला आपण गढी म्हणू शकतो. तो किल्ला ताब्यात घेतला, तो किल्ला सुभान मंगळ. हा सुभान मंगळ ताब्यामध्ये घेतल्यावर आदिलशहाला याचं गांभीर्य जाणवत गेलं आणि एकीकडे शहाजी राजांना अटक झाली आणि दुसरीकडे शिवाजी राजांवर फत्तेखान नावाच्या सेनापतीला सैन्य घेऊन पाठवण्यात आलं. फत्तेखान विजापूरवरनं निघाला. वर्ष होतं 1648 साल. 1648 सालच्या पावसाळ्यानंतरचे दिवस आहेत साधारणपणे. आता फत्तेखान जसा निघाला तसा शिवाजी महाराजांच्या समोर एक मोठा प्रश्न होता. वडील अटकेत पडलेले आहेत, ते आदिलशाहीच्याच अटकेत आहेत आणि फत्तेखान सैन्य घेऊन येतोय. म्हणजे फत्तेखानाविरुद्ध लढावं तर एकीकडे वडिलांच्या जीवाला धोका पोचू शकतो आणि न लढावं तर इतका परिश्रम करून जमवलेलं जे सगळं स्वराज्य आहे त्या स्वराज्याला धोका पोचतो. करायचं काय? यावरही शिवाजीराजांनी तोडगा काढला. तो तोडगा काय हे आपण थोडं नंतर बघू, पण सुरुवातीला आधी शिवाजीराजांनी ठरवलं की फत्तेखानाशी लढायचं, फत्तेखानाला शरण जायचं नाही. आणि त्यामुळे फत्तेखान हा विजापूरहून निघून हळूहळू हळू पुढे येत गेला. आता ही लढाई आपण जेव्हा बघतोय ना त्यावेळेस आपल्याला थोडासा पुणे आणि आजूबाजूचा भूगोल सुद्धा समजून घेतला पाहिजे. म्हणून नकाशावर बघा, तुम्हाला वेगवेगळे किल्ले दिसतील की पुणे आहे, त्याच्या जवळ असलेला सिंहगड आहे, सिंहगडाच्या थोडा अजून पुढे असलेला तोरणा, राजगड हे किल्ले आहेत, पुरंदर हा किल्ला आहे. त्यामुळे सिंहगड, तोरणा, राजगड, पुरंदर असं बघितलं तर एक चौकोन तयार होऊ शकतो हे तुम्हाला दिसेल. आपली ही जी लढाई झाली आहे याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा ठरला यातला पुरंदर. पण मित्रांनो, सगळ्यात मोठी आणि महत्वाची गोष्ट, ज्या वेळेस फत्तेखान हा यायला निघाला त्यावेळेस पुरंदर हा स्वराज्यात नव्हता. पुरंदरचे किल्लेदार होते नीळकंठपंत सरनाईक आणि सरनाईकांकडे हा किल्ला होता, आदिलशहाचे किल्लेदार होते ते. त्यामुळे आता लढण्यासाठी काय करायचं, शिवाजीराजांनी याचा विचार केला. शिरवळ ताब्यामध्ये होता, सुभान मंगळ ताब्यामध्ये होता. महाराजांनी लढण्यासाठी पुरंदरची निवड केली. सरनाईकांना विचारलं, सरनाईकांना सांगितलं की आम्हाला फत्तेखानाविरुद्ध लढायचंय. सरनाईक हे शहाजीराजांचे दोस्त, मित्र, आणि त्यामुळे सरनाईकांनी परवानगी दिली की तात्पुरता पुरंदरमध्ये आसरा पाहिजे किंवा पुरंदरमध्ये आम्हाला यायचंय. त्यामुळे शिवाजीराजे पुरंदरवर आले, महाराजांचं सैन्य हे पुरंदरवर आलं. आपण नकाशावर बघूयात, पुरंदर हा पुण्याच्या आग्नेयेला असलेला किल्ला, म्हणजे राजगडाच्या पूर्वेला. पुरंदरच्या जवळ फत्तेखान आला. फत्तेखानानी पुरंदरच्या जवळच असलेलं गाव, त्या गावाचं नाव सुप्याच्या जवळ असलेलं गाव आहे, त्या गावाचं नाव बेलसर. बेलसर या ठिकाणी त्यांनी त्याची छावणी दिली आणि बेलसरवरनं त्यांनी सगळ्यात आधी शिरवळचा सुभान मंगळ जिंकण्यासाठी आपल्या बाळाजी हैबतराव या सरदाराला पाठवलं. बाळाजी हैबतरावाबरोबर जवळजवळ 2-1 हजाराचं सैन्य होतं, फौज होती. आणि बाळाजी हैबतरावनी शिरवळवर हल्ला केला. बाळाजी हैबतरावचा शिरवळवरचा हल्ला हा साधारणपणे त्याचा अंदाज घेऊन शिवाजी राजांच्या मावळ्यांनी आधीच शिरवळवरनं आपला ताबा सोडून दिला आणि ते पुरंदरवर गेले.
बाळाजी हैबतरावांनी शिरवळचा ताबा घेतला आणि फत्तेखानाला असं वाटलं, चला युद्धाची सुरुवात झाली, आपण पहिल्यांदी जिंकलो, शिवाजीराजे हे घाबरलेले असू शकतील. आणि त्यामुळे बाळाजी हैबतराव हा शिरवळवर आहे, फत्तेखान हा आता बेलसरच्या इथे आहे. इथे आपण एक गोष्ट लक्षात घेऊयात, आता शिवाजी राजांचं सगळं सैन्य एकत्रितपणे पुरंदरवर आहे, पण फत्तेखानाच्या सैन्याची मात्र विभागणी झालेली आहे, त्याचे दोन भाग झालेले आहेत. त्यांना असं वाटतंय की शत्रू हा थोडा घाबरलेला आहे, पण खरी गोष्ट तशी नाहीये. शिवाजी राजांनी संभाजी कावजी कोंढाळकरला सांगितलं, त्याच्या ताब्यात थोडी फौज दिली आणि त्याला सांगितलं की शिरवळवर हल्ला करा. शिरवळ हा काही मोठा डोंगराळ भागातला मोठा किल्ला नाही, हा भुईकोट किल्ला आहे. संभाजी कावजी कोंढाळकरनी शिरवळवर जोरदार हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये शिरवळचा किल्ला ताब्यामध्ये आला. महाराजांच्या मावळ्यांनी तिथे इतका जोर लावला की फत्तेखानाचं जे सैन्य होतं, बाळाजी हैबतरावचं सैन्य होतं, ते सैन्य, तो जमाव हा पळायला लागला. सैन्यानी किल्ल्याचा ताबा सोडून दिला. स्वतः बाळाजी हैबतराव हा युद्धामध्ये मारला गेला आणि त्यामुळे मावळ्यांचा आत्मविश्वास दुणावला. त्यांना असं वाटायला लागलं की आपण हा किल्ला जिंकला, फत्तेखानाच्या सैन्यावर हल्ला केला आणि आता आपण मुख्य युद्ध सुद्धा जिंकू. मावळ्यांनी संभाजी कावजींनी शिरवळच्या किल्ल्याची व्यवस्था लावली आणि तो परत तिथनं पुरंदरवर आला. पुरंदरवर आल्यावर आता सुद्धा तुम्ही नकाशावरनं हे लक्षात घ्या की आता थोडी परिस्थिती बदललेली आहे आणि इथे शिवाजी महाराजांचा धोरणीपणा आपल्या लक्षात येतो की महाराजांनी आता वेळ घालवला नाही. कारण आपल्याला असं दिसतं की महाराजांनी ताबडतोब ठरवलं की आता हल्ला करायचा तो थेट बेलसरवर. आणि तो कसा हल्ला करायचा, तर महाराजांनी आपल्या मावळ्यांना सांगितलं, बाजी पासलकरांसारखे वृद्ध असलेले, अगदी ज्यांचं वय 70च्या पुढे आहे असे सुद्धा मावळ्यांबरोबर होते, अनुभवी होते, तरी सुद्धा महाराजांनी सांगितलं की तो हल्ला करून तिथे फत्तेखानाला झटका द्यायचा, तिथे लढाई नाही होऊ द्यायची. आणि त्यामुळे बेलसरवर हल्ला झाला. बेलसरवर हल्ला होताना शिवाजीराजांनी याची काळजी घेतली होती. हा हल्ला इतक्या वेगात का केला, कारण जेव्हा बेलसरवर हल्ला झाला त्यावेळेस शिरवळच्या पराभवाची बातमी अजून फत्तेखानाला कळलीच नव्हती, त्यामुळे तो पुरेसा गाफील होता. त्या हल्ल्यामध्ये, त्या बेलसरच्या छावणीवरच्या हल्ल्यामध्ये जे दिसेल त्याला मराठ्यांनी चोप दिला, कापाकापी सुरू झाली, अनेक फत्तेखानाचे सैनिक मारले गेले.
छावणी होती त्यातले तंबू पाडले गेले आणि हे सगळं होऊन फत्तेखानाची फौज, फत्तेखानाचं सैन्य सावध जसं व्हायला लागलं तसं महाराजांच्या मावळ्यांनी तिथनं माघार घ्यायला सुरुवात केली आणि ते पुरंदरच्या दिशेने पळत यायला लागले, माघारी यायला लागले. आता ही माघार सुद्धा मोजमाप करून घेतलेली माघार आहे. माघार घेतली म्हणजे ते वेगात पुरंदरवर नाही आले, ज्या वेगात त्यांनी हल्ला केला त्या वेगात त्यांनी माघार घेतली नाही. याचं कारण महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की बेलसरच्या छावणीवर हल्ला झाल्यानंतर माघार घेत असताना फत्तेखानाचं सैन्य आपल्या पाठीवर मागे घेत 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 त्यांना घेऊन पुरंदरवर यायचंय. फत्तेखान चिडलेलाच होता. एकतर त्याला शिरवळची बातमी कळली नव्हती, त्यावर हा हल्ला झाला, त्यामुळे त्यांनी ताबडतोब महाराजांच्या सैन्याला पराभव करण्यासाठी, त्यात त्याचा असा समज होता की आपल्याकडे मोठं सैन्य आहे, आपण एवढे आदिलशहाचे सरदार, आणि त्यामुळे त्यांनी ताबडतोब हल्ला करायचं ठरवलं. फत्तेखान स्वतः त्याच्याबरोबरचं सगळं सैन्य घेऊन महाराजांच्या सैन्याच्या पाठलागावर आला. महाराजांचं सैन्य सगळं पुरंदरवर आलं. महाराज तयार होते. पुरंदरची ही जी लढाई आहे, या लढाईमध्ये फत्तेखानाला त्यांनी किल्ल्याच्या पुरेस जवळ येऊ दिलं. फत्तेखानाचं सैन्य हे किल्ला चढायला लागलं आणि ते सैन्य कुठेतरी किल्ल्याच्या चढावर असताना शिवाजी महाराजांनी वरनं हल्ला केला. तो सुरुवातीला गोफणीमधनं दगडगोट्यांनी केला, मग भाल्यावरनं केला, मग भाले मारून केला, मग धनुष्य आणि बाणांनी केला, असे सगळी वेगवेगळी वर्णनं सापडतात त्याची. पण मुख्यतः शिवाजी राजांनी तिथे मावळ्यांना सांगितलं की आता थेट हल्ला करा आणि आता हा हल्ला असा करायचा की शत्रू इथनं कायमचा पळून गेला पाहिजे. आणि त्यामुळे मग जोरदार हल्ला झाला. जी लढाई झाली ती पुरंदरच्या चढापासून बेलसरच्या मधल्या वाटेपर्यंत अशी वाटेवर अशी ती लढाई झाली. महाराजांनी हा जोरदार हल्ला केला, त्यात फत्तेखानाचा सैन्याचा टिकाव लागला नाही, त्यांनी माघार घेतली, ते छावणीपर्यंत गेले आणि आता जिथे थांबणार तर तिथेही मावळ्यांनी हल्ला केला, त्यांना पळून जायला लागलं आणि त्यांनी माघार घेत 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 फत्तेखान हा पळून गेला आणि शिवाजी महाराजांचा या लढाईत विजय झाला. या लढाईमध्ये विजय झाला, महाराजांनी ही लढाई जिंकली हे तर खरंच आहे, पण याहून महत्वाचं शिवाजीराजांनी काही नवीन गोष्टी या लढाईपासून सुरू केल्या. आपल्याला या आधीच्या लढायांचा इतिहास बघितला तर असं दिसतं की शत्रूंनी सावध असावा, आम्ही बेसावध असावं, आम्ही जोरदार हल्ला करावा, पण तो कधी करायचा, कुठे करायचा याचा आम्ही विचार करू नये. त्या हल्ल्यामध्ये भावना असावी किंवा त्या हल्ल्यामध्ये जिंकण्याची ईर्ष्या असावी, पण योजना नसावी. हे सगळं महाराजांनी बदललं. महाराजांच्या हल्ल्यामध्ये योजना होती, ईर्ष्या होती, जिंकण्याची भावना होती आणि त्यामुळे शिवाजी राजांची सुरुवातीची माघार आपल्याला लक्षात येते. शिरवळवरून त्यांनी माघार घेतली आणि त्याचबरोबर फत्तेखानाची लढाई नक्की कुठे झाली पाहिजे, शत्रूशी कुठल्या जागेवर लढायचं तर त्यांनी त्यासाठी पुरंदरच्या चढाची किंवा उताराची निवड केली आणि तिथे तो हल्ला झाला. तिथपासून बेलसरपर्यंत आपल्याला आपण सगळं ऐकलं की कसा फत्तेखानाचा पराभव झाला. त्यामुळे ही गनिमी काव्याची सूत्र या लढाईपासनं सुरू झालेली दिसतायत. शत्रू बेसावध करणे, शत्रूला आपण सावध असणे, योग्य युद्धभूमीची निवड करणे, अचानक हल्ला करणे, अचानक माघार घेणे, ही सगळी सूत्र गनिमी काव्याची महाराजांनी या लढाईमध्ये दाखवून दिली. अशी ही पुरंदरची पहिली लढाई, स्वराज्याची पहिली लढाई, त्याची गोष्ट ही आपण ऐकली.